हाय, हॅलो, नमस्कार. मी मीनल आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे मीनल संगे ऐकू आनंदे. आपण रारंग ढांग ही श्रीयुत प्रभाकर पेंढारकर यांनी लिहिलेली कादंबरी बघतोय. ह्याचे आत्तापर्यंत आपण अठरा भाग पाहिले. अठरावा भाग जो मी म्हटलं होतं तो एक असा भयानक अनुभव देणारा भाग होता. तर त्याच्यात आपण हे पाहिलं की विश्वनाथला जे मृत्यूचं अगदी जवळून दर्शन झालं ते किती म्हणजे अंगावर शहारे आणणारं होतं. आणि खरंच एखाद्याला जेव्हा असा अनुभव येतो तेव्हा त्याला त्याच्या जीवनाची म्हणजे आपल्या जगण्याची किंमत कळत असावी. त्यातून त्यांनी पत्र लिहून ते उमाला कळवलं तेव्हा तिलाही वाटलं की काय हा माणूस किंवा काय हा मुलगा की सगळं चांगलं चांगलं असताना ते झुगारून देऊन तो गेलाय तिकडे, हे कसलं वेड आहे त्याचं. आणि अर्थात तिला हेही समजत नाहीये की त्याला जसं वेड लागलंय तसं तिला त्याचा वेड का लागलाय. <laughs> चला तर मग मध्ये मी एक पोस्ट टाकली होती की आता येणारा एकोणीसावा भाग हा फील गुड असा भाग असेल, तर काय आहे ह्याच्यात फील गुड म्हणजे, चला तर मग बघूया. रारंग ढांग भाग एकोणीस. बरोबर तीन वाजता बॉर्डर रोडची निळी निसान रारंग ढांगापाशी पोहोचली. त्या मागोमाग आर्मीच्या तीन जीप्स. पहिल्या जीपवर पितळेचा स्टार चकाकत होता. त्यावर गडद निळा ध्वज फडकत होता. ध्वजावर पाचव्या इन्फंट्री डिव्हिजनचं प्रतीक खडगाची आकृती नजरेत भरत होती. जीपच्या बैठकीवर पांढरे शुभ्र अभ्रे चढवलेले. भैरव प्रोजेक्टचे चीफ इंजिनियर गिल यांच्या शेजारी पाचव्या इन्फंट्री डिव्हिजनचे मेजर जनरल राजसिंह बसले होते. पुढच्या सीटवर मेजर सक्सेना होते. रारंग ढांगातून गाडी धावायला लागली तसंच सतलजवरचा पूल दिसायला लागला. पुलाजवळ बॉर्डर रोडचे अधिकारी आणि जवान सज्ज उभे होते. त्याकडे पाहून जनरल म्हणाले, सक्सेना, तुझा रिपोर्ट आणि वस्तुस्थिती यात बरीच तफावत आहे, नाही? मेजर सक्सेना परवाच तर इथं येऊन गेले होते. बेली ब्रिज चोवीस तासात बांधता येतात हे त्यांनाही माहिती होतं, पण हा पूल एका दिवसात तयार होईल असं त्यांना वाटलंच नव्हतं. मेजर सक्सेना काहीच बोलले नाहीत. तसं ब्रिगेडियर गिल यांनी विचारलं, काय झालं? जनरल हसले आणि म्हणाले, काही वेळा अंदाज चुकतात, पण ते चुकल्याचा कधी कधी आनंदच होतो. गाड्या पुलाजवळ आल्या तशी बॉर्डर रोडची निसान बाजूला झाली. त्यामागची जीप थांबली. ब्रिगेडियर गिल उतरले, त्यांच्याबरोबर जनरल राजसिंहही. कर्नल राईट पुढे झाले. त्यांनी सॅल्यूट केला. ब्रिगेडियर गिलनी ओळख करून दिली. Colonel Wright, commander task force. जनरलनी त्यांच्याकडे पाहून स्मित केलं आणि बाजूला बॉर्डर रोडचे अधिकारी उभे होते त्यांच्याकडे पाहिलं. कर्नल राईटनी त्यांची एकेकाशी ओळख करून दिली.
मेजर बंबा, ह्या सेक्टरमधला रस्ता यांच्या देखरेखीखाली तयार झालाय. हे captain Behl, captain Nair, lieutenant Amar आणि लेफ्टनंट विश्वनाथ मेहेंदळे. जनरलनी पुढं होऊन नव्यानंच बांधलेल्या पुलाकडं लक्षपूर्वक पाहिलं आणि ते म्हणाले, अगदी योग्य वेळेत हा पूर्ण झालाय. जीपकडे जात ते ब्रिगेडियर गिलना म्हणाले, ह्या पुढच्या आउटपोस्टच्या जागा पाहायच्या आहेत, निघायचं का? कर्नल राईट म्हणाले, बॉर्डर रोडचे जवान उभे आहेत, आपण त्यांच्याशी दोन शब्द बोलाल म्हणून. मी? <laughs> मला वाटतं ही भाषणांची साथ निदान आर्मीपासून तरी दूर राहावी, जनरल हसून म्हणाले. ब्रिगेडियर गिल म्हणाले, ह्या विभागातला एक अवघड ढांग आहे. ह्या लोकांनी दिवस रात्र काम करून तो खोदून हा रस्ता वेळेत बांधला. ह्या मागं आपण स्वतः इथे येणार होता हे एक कारण होतं. जनरल राजसिंह म्हणाले, ह्या जवानांचे आभार न मानता मी पुढे जाणं योग्य होणार नाही, नाही का? हा गोरापान शिडशिडीत बांध्याचा पुरा सहा फूट उंचीचा अधिकारी समोर आला तसे सगळे जवान जवान झाले. सुभेदार साहेबांनी पुढे होऊन जनरलना सॅल्यूट केला. त्यांनी तो स्वीकारला आणि एक वेळ तिथं उभ्या असलेल्या जवानांवरून त्यांनी नजर फिरवली. बाजूला उभ्या असलेल्या लोकल लेबरला, गुरख्यांना आणि तिबेटियन यांना त्यांनी पाहिलं आणि बोलायला सुरुवात केली. काही महिन्यांपूर्वी रारंगढांगातल्या रस्त्याची सुरुवातही झाली नव्हती आणि परवापर्यंत इथं सतलजवर पूलही नव्हता. तुमच्या सगळ्यांच्या परिश्रमानं आज हा रस्ता आणि पूल वेळेत तयार झालाय. त्यासाठी तुमचा, कर्नल राईट, ब्रिगेडियर गिल आणि इथल्या अधिकाऱ्यांचा मी व्यक्तिशः आणि फिफ्थ इन्फंट्रीतर्फे आभारी आहे. या रस्त्याची, पुलाची फार तातडीनं गरज होती. तुम्हाला कदाचित माहिती असेल की पलीकडच्या बाजूला चीनी सैनिकांनी तिबेटच्या सीमेपर्यंत पाच टनर जातील असे पक्के रस्ते बांधलेत. असे रस्ते हे सैनिकांचं एक फार मोठं शस्त्र असतं. जलद हालचाली, वाहतुकीची उत्तम सोय आणि आपल्याला योग्य अशी जागा लढाईसाठी निवडण्याचं स्वातंत्र्य या रस्त्यांमुळे सैनिकांना मिळतं. अशा आवश्यक गोष्टी सैनिकांना मिळाल्या नाहीत तर काय होतं ह्याचा अनुभव नेफाच्या लढाईत आपल्याला आला. विजयाच्या पितृत्वावर हक्क सांगण्यासाठी अनेक जण पुढे येतात, पण पराभव हा नेहमीच पोरका असतो. शत्रूकडून हार खाणारा सैनिक त्याच्या देशाकडूनही उपेक्षिला जातो. विजयात भागीदार अनेक, तरी पराभवाची अवहेलना, अपमान आणि तुच्छता ज्याची त्यालाच पचवायला लागते.
हे कडू जहर मी पचवलंय आणि म्हणूनच मी तुम्हाला अनुभवानं सांगू शकतो की भारतीय सैनिक शौर्य, त्याग, कणखरपणा, कर्तव्याची जाणीव आणि आत्मार्पणाची जिद्द या गुणात इतर कोणत्याही देशाच्या सैनिकापेक्षा कणभरही उणा नाही. पराभवातून उठण्याची आणि कुणासमोरही पाय रोवून ताठ मानेनं भक्कम उभं राहण्याची भारतीय सैनिकात हिंमत आहे. पण ह्या सैनिकांच्याही काही गरजा असतात. त्यातली एक महत्वाची गरज म्हणजे हे रस्ते. आकाशात घुसलेल्या ह्या पहाडापुढं आणि कठोर निसर्गापुढं तुम्ही जिद्दीनं उभे राहिलात आणि जगात कुठेही ज्या उंचीवर रस्ते बांधले गेले नाहीत त्या उंचीवर प्रसंगी रक्त सांडून तुम्ही हे रस्ते बांधले. You did your best and I assure you we will do our best if anybody dares to step on the sacred soil of our country. General बोलायचे थांबले. ऐकणारे जवान आणि अधिकारी त्या शब्दांनी भारलेल्या अवस्थेतून बाहेर येण्याआधीच जनरल राजसिंहांची जीप पूल ओलांडून आउटपोस्टच्या जागेकडे धावायला लागली होती. खरंच ज्यासाठी एवढा आटापिटा केला होता ते जनरल राजसिंह आले आणि ते यायच्या आधी सगळा रस्ता, पूल वगैरे सगळं पूर्ण झालं होतं आणि परत त्यांनी येऊन स्वतःहून तो संवाद साधणं, स्वतःहून कौतुक करणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे इतके दिवस जे काही आपण कष्ट उपसले त्याचं खऱ्या अर्थाने सोनं झालं असं म्हणणार म्हणायला काही हरकत नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतं की ह्या कादंबरीतला हा फील गुड भाग आहे. सो आता पुढे काय पण मग आता रारंग ढांग ही कादंबरी संपली का? पण ऍक्च्युली एक सांगू, ठीक आहे, अजूनही रस्त्याचं काही काम राहिलंय, पण पुढचा जो भाग असणार आहे तो ह्या कादंबरीचा एक खूप मोठा टर्निंग पॉइंट ठरणार आहे. आणि काय ते ऐकायचं असेल तर स्टे ट्यून्ड विथ मीनलसंगे ऐकू आनंदे आणि तोपर्यंत धन्यवाद.